नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बाभूळसर बुद्रुक येथे सरपंच सौ दिपाली महेंद्र नागवडे यांच्या हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण. प्रतिनिधी विजय कांबळे. नागरगाव, दिनांक एक, बाभूळसर बुद्रुक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त बाभूळसर बुद्रुक ग्रामपंचायत समोर ध्वजपूजा आणि ध्वजारोहण सरपंच दीपाली नागवडे यांच्या हस्ते झाले आणि यावेळी मनोहर मचाले, चेअरमॅन संत तुकाराम सोसायटी यांच्या हस्ते ध्वजा श्रीफळ वाढवून तसेच सर्व ज्येष्ठांच्या हस्ते पूजन झाले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये बाभूळसर विकास सहकारी संस्थेचे माजी चेअरमॅन भरतभाऊ नागवडे, माननीय सरपंच गणेश मचाले, माजी उपसरपंच सुनील देशवंत, ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायत सदस्या मनीषा नागवडे, पोलीस पाटील मीना पाडळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष काका नागवडे, दत्तात्रय वाल्मिक नागवडे, अध्यक्ष विनायक दूध सहकारी संस्था महेंद्र तात्या नागवडे, माननीय उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती दिलीप बापू नागवडे, अध्यक्ष शिरूर तालुका वारकरी सेवा संघ संचालक हरिभक्त परायण रामदास नागवडे, जयवंत तात्या नागवडे, शिरूर तालुका सरचिटणीस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट सचिन नागवडे, संचालक बाभुळसर विकास संत तुकाराम विकास सेवा सोसायटीचे संचालक अल्लाउद्दीन माल आलवी रिपीट संत तुकाराम विकास सेवा सोसायटीचे संचालक अल्लाउद्दीन आलवी, युवा कार्यकर्ते सोमनाथ नागवडे, नानासाहेब नागवडे, हरिभक्त परायण मुरलीधर भोसले, बाळासाहेब थोरात, ग्रामसेवक गायकवाड, अमित नागवडे, संगणक परिचालक कृष्णा पाडळे, शिपाई भंडलकर, मुख्याध्यापक चौधर सर, कोथिंबिरे सर, प्रतिभा मस्के, मीना माने आदी ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते. या दिनानिमित्त सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सरपंच, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेमध्ये शासनाचा चावडी वाचन या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांनी चावडी वाचन केले. यावेळी आभार ग्रामसेवक यू डी गायकवाड यांनी मानले. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.